सर्वांना रामकृष्ण hari, जय श्रीराम. आज मी संत कबीराबद्दल बोलणार आहे. याच्या अगोदर पण मी दोह्याबद्दल आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. संत कबीराचं जे काव्य आहे ना, हे काव्य समाजाला धरून समाजाला प्रबोधन करणारं, भगवंताचा मार्ग दाखवणारं, भगवंताचा मार्ग शिकवणारं, आध्यात्मिक पूर्ण म्हणजे पूर्ण आध्यात्मिक. संत कबीर म्हणजे प्रत्यक्ष रामासी श्रीरामासी एकरूप झालेले. आपण साधू संतांचं ज्यावेळेस इतिहास आपण बघतात, त्यांचं साधू संतांचे जेव्हा जीवनचरित्र आपण वाचतात, त्याच्यामध्ये आपल्याला आढळून येतं प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राने कबीरांचे शेले विणलेले आहेत. कारण संत कबीराचे आई वडील म्हणजे जे आपले आई वडील जे व्यवसाय करायचे ते मुलांना पण करावं लागायचं. आणि संत कबीराचे ते प्रेमाने सेले विणले असं भजनातून, साधू संतांच्या मुखातून, प्रवचनामधून, कीर्तनामधून आपण श्रवण करत असतात. आणि संत कबीराने त्यांच्या काव्यलेखणीतून समाजाला एक लोकशिक्षकाचं, एक म्हणजे संत कसे असतात, साधू कसे असतात, म्हणजे भगवंताचे भक्त कसे असतात, समाज प्रबोधन कसं केलं पाहिजे, समाज योग्य मार्गाला कसा लावला पाहिजे, ते कबीराच्या दोह्यातून आपल्याला ऐकायला मिळतं. संत कबीर म्हणतात, कामी क्रोधी लालची इनसे भक्ति ना होय, भक्ति करे कोई सूरमा जात कुलन सब खोय. संत कबीर म्हणतात, जे कामी क्रोधी लोक आहेत ना, ते भगवंताची भक्ती करू शकत नाहीये. मग भगवंताची भक्ती कोण करू शकतो? तर लाखो कोटीमध्ये म्हणजेच बोटावरती मोजता येणारे एवढेच असे लोक आहेत की जो भगवंतासी तो अतिशय अंतकरणापासून एकरूप झालाय, भगवंताची गोडी आहे, साधू संताप्रती गोडी आहे, देशाप्रती राष्ट्राप्रती प्रेम आहे, प्रत्येक जीवामध्ये ईश्वर बघण्याची ती दिव्य दृष्टी आहे, प्रत्येकाप्रती चांगला भाव आहे आणि भगवान प्रत्येकामध्ये कसा व्यापून तो चैतन्य आहे, असेच भक्त भगवंताची भक्ती करू शकतात. कामी क्रोधी लोक मोहमायामध्ये फसून जातील आणि भगवंताची भक्ती कोण करेल? की जो एकांदाच सज्जन आहे लाखो करोडोमध्ये, असे संत कबीर म्हणतात. तर माझं सांगायचं तात्पर्य असं आहे, जेवढंही संतांच्या काव्यलेखणीवरती, त्यांच्या लिखाणावरती मला माझ्या मतीप्रमाणे, कारण की मी खूप मोठा अभ्यासक किंवा फार मोठा त्याच्यातला तज्ञ किंवा फारच मला जमता अशातला भाग नाहीये, पण एक साधू भावना कशी असली पाहिजे, तर जे मला थोडं जमतं तर ते जर मी माझ्या समाजाला, तेच जर माझ्या परिवाराला सांगितलं तर निश्चितच माझ्या परिवाराला, माझ्या समाजाला त्या अध्यात्माची, त्या साधू संतांची आपुलकी गोडी लागेल. आणि हे प्रयत्न माझे आहेत. नाहीतर मग फार माझा साधू संतांचा अभ्यास झालाय, फारच मला संस्कृत जमतं, फारच मी विद्वान आहे, अशातला भाग नाहीये. म्हणजे अध्यात्मामध्ये मी जो आज अतिशय चांगल्या प्रकारे जीवन जगतोय, आनंदीमय, शांतीपूर्व, पीसपूर्ण मी जीवन जगतोय, मला स्वतःला सो अनुभवातून मी एक्सप्लेन करतोय की मला आनंद आहे. कारण भगवंताचं नाम जेव्हा आपण घेतात, म्हणजे जो भगवंताचं नाम घेतो तेवढ्या प्रेमानं, तेवढ्या भक्तीनं, तेवढ्या फिलिंग्सनं, तेवढ्या भावनेनं, तर तेवढंच त्याला ते रुचतं, पटतं त्याच्या मनाला. आणि जेव्हा तुमच्या मनाला पटतं, तुमच्या मनाला आवडतं, ते एक्सप्लेन करता येत नाही, त्याचं प्रेझेंटेशन देता येत नाही. म्हणजे मला असं वाटतं की जो स्वतःला जो अनुभव येतो तो अनुभव सांगायसारखा, मांडायसारखा, शिकवायसारखा नसतोच. पण मी प्रयत्न करतोय जो माझ्या अंतःकरणाचा, जो हृदयाचा जो आनंद आहे, प्रेम आहे, ते आनंद भगवंताच्या नामाचा, भक्तीचा तुमच्यापर्यंत पोहोचावा. तुम्ही पण तसे प्रयत्न करावे, तुम्ही माझ्यासारखं चांगलं आनंदीमय जीवन जगावं याचे मी प्रयत्न करत असतो. मी बोर्डावरती तो दोहा तुम्हाला लिहून देतो संत कबीरांचा, आणि निश्चितच तुम्हाला आवडेल. आणि नेहमीप्रमाणे जसं मी सांगतो की मला वाचून दाखवा, त्याप्रमाणे आपल्याला वाचायचंय. ओके, ठीक आहे. सर्वांना रामकृष्ण जय श्रीराम. मी फळ्यावरती संत कबीरांचा हा दोहा अतिशय प्रेरणादायी, अतिशय सगळ्यांना आवडेल, एक मानवतेला धरून पूर्ण त्याच्यामध्ये प्रबोधन माणसाला होईल अशा पद्धतीचा हा दोहा आहे. संत कबीर म्हणतात, कामी क्रोधी लालची इनसे भक्ति न होय, भक्ति करे कोई सूरमा जात कुलन सब खोय. म्हणजे संत कबीर म्हणतात, जातीवाद करणारे, भेदाभेद करणारे, कामी क्रोधी लालची लोभी असे लोक भगवंताची भक्ती करत नाही. भगवंताची भक्ती कोण करणार आहे? तर भगवंताची भक्ती करणारे लोक ते सज्जन असतात आणि लाखो करोडोमध्ये एकांदाच भगवंताचा भक्त असतो की सर्वांमध्ये ईश्वर बघण्याची, चैतन्य बघण्याची, तो भगवान परमात्मा बघण्याची त्याची भावना असते. देवाप्रती त्याचं प्रेम असतो, त्याचा कर्मावरती विश्वास असतो आणि त्याच्या कर्मालाच तो एक ईश्वरीय आदेश किंवा भगवान परमात्मानं त्याच्या दिव्य सृष्टीमध्ये इतकं सुंदर मला शरीर दिलंय, इतकं सुंदर मला विवेक दिलाय, इतके सुंदर मला इंद्रिय दिलेले आहेत, इतकं सुंदर जीवन वाणी दिली. म्हणजे भगवंतानं मला काय दिलं नाहीये, तर भगवंताने मला सर्वस्व दिलेलं आहे. कारण भगवान परमात्मा ज्ञानी महात्म्यांनी <coughs> त्यांच्या हृदय कमलामध्येच बघितला. Conscience is God presence in man. जी सतसत विवेक बुद्धी आहे ते भगवंताचं ठिकाण आहे. म्हणजे सतसत विवेक बुद्धी मला असं वाटतं ही त्या लोकांकडे असते जे लोक सृष्टीला, मला असं वाटतं एक सर्वव्यापी भगवान परमात्माची सृष्टी आहे. कुठे ईश्वर नाहीये, प्रत्येक ठिकाणी ईश्वर आहे. पण तो कधीच म्हणत नाही की इथे मी आहे. तो नाहीही म्हणत नाही, आहेही म्हणत नाहीये. मग मला असं वाटतं तो ईश्वर बघण्याच्या भानगडीत पडल्यापेक्षा, कोणी माझी वावा करावी याच्या भानगडीत पडल्यापेक्षा साधू संतांच्या मार्गाने गेलेलं कधी पण चांगलं. साधू संतांनी त्यांच्या सो अनुभवातून, साधनेतून, त्यांच्या काव्यरत्नांतून मनुष्याला प्रबोधन केलेलं आहे आणि ती प्रेरणा, तो मार्ग आपण स्वीकार केला पाहिजे, त्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. आपण सर्वांनी मला असं वाटतं खूप श्रद्धेनं अंतकरणापासून आपण याचं श्रवण केलं पाहिजे. मला असं वाटतं फक्त पाठ करू नका, कारण पाठ तर कोणी पण करतं. बघा, अभ्यास प्रत्येक व्यक्ती करत असते, पाठांतर त्यांचं चांगलं असतं, पण वाणीवरती प्रभुत्व, आचरणपूर्ण, प्रेमपूर्वक, शांतीपूर्वक, आनंदपूर्वक, मला असं वाटतं ही फक्त आणि फक्त भगवंताची जी कृपा असते, भगवंताची जी गोडी असते तीच आपल्याला देऊ शकते. नाही तर पाठांतर कोणी पण करून बोलू शकतो. मला असं वाटतं बोलणं फार सोपं आहे, पण त्या बोलण्याचे त्या शब्दांचा बोध होणं फार गरजेचं आहे. तेवढं ते इफेक्टिव्ह असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही सांगताय तर घेणाऱ्याला ते योग्य वाटलं पाहिजे, हवा हवंस वाटलं पाहिजे. कोणी कोणाला बोध करू शकतो. मग कोणाच्या वाणीचा बोध होतो? तर जी वाणी त्या बोध करण्याला पात्र आहे ती वाणी परिपूर्ण साधनेची आहे, अनुभवाची आहे, तळमळीची आहे. समाजाने काहीतरी घ्यावं, समाजासाठी मी काहीतरी करावं आणि समाज आनंदात राहावा. समाज ही माझा ईश्वर आहे, समाज ही भगवंताचं रूप आहे आणि समाज आहे म्हणून तर मी आहे. कारण की समाजाची सेवा करताना समाज ईश्वराचंच रूप असतो. आणि समाजामध्ये जेव्हा समाजाला कळतं, हो ही व्यक्ती योग्य आहे, ह्या व्यक्तीचा मार्ग योग्य आहे, आणि ज्यावेळेस समाज सतसत विवेक बुद्धीने ते स्वीकार करतो, मग मात्र समाज सोडत नाहीये, समाज स्वीकार करतो आणि समाज त्या मार्गाने चालत असतो. आपल्याला सगळ्यांना वाचायचंय, ठीक आहे? चला आपण वाचू.
कामी क्रोधी लालची, इनसे भक्ति ना होय, भक्ति करे कोई सूरमा, जात कुलन सब खोय। आपण श्रीराम शक्तिपीठामध्ये खूप आनंदानं आध्यात्मिक जीवन जगताय. श्रीराम शक्तिपीठाचा विशेष गुण मला एक्सप्लेन करा वाटतं, सांगा वाटतं. आपल्या आश्रमामध्ये कधीही जातीवाद केला जात नाहीये, भेदाभेद केला जात नाहीये आणि आपल्या आश्रमामध्ये सर्व माझ्या पांडुरंगाचं रूप आहेत, सगळं माझ्या भगवंताचं रूप आहेत आणि सगळ्यांमध्ये भगवान परमात्मा आनंदानं नांदतोय. भगवान परमात्मा श्वास घेण्यासाठी आपल्याला तो प्राणवायू बनतोय आणि तो प्राणवायू म्हणजेच भगवान परमात्मा आहे, हे सगळ्यांना आपल्या लक्षात आलंय. म्हणून कोणीही जातीवाद करत नाहीये आणि जातीवाद केलाच नाही पाहिजे. भगवान परमात्माचे आपण बाळ आहात. भगवान सर्व व्यापक आहे आणि भगवान आपल्याला सर्वांना पाहतोय. ही भावना प्रत्येकाची आहे आणि असली पण पाहिजे. कारण श्रीराम शक्तिपीठाबद्दल मी प्राऊड फील करतोय. श्रीराम शक्तिपीठाचे सगळेच मंडळी खूप छान व्हिडिओ बघताय, खरंच खूप चांगल्या कमेंट्स पाठवताय, खूप खूप चांगल्या कमेंट्स करताय ते की गुरुदेव खूप छान आहे, आम्हाला घरात बसून ऐकायला मिळतंय आणि फार मला जमतं अशातला भाग नाहीये, पण माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी प्रयत्न करणार आहे. टेक्निकचं जग आहे आणि टेक्निकच्या जगामध्ये नाव ठेवल्यापेक्षा मला काय चांगलं घेता येईल आणि मला ह्या टेक्निकच्या दुनियातून मला काय चांगलं समाजाला देता येईल याचे मी प्रयत्न करतोय. खूप छान आपण श्रवण करताय. आपण सगळ्यांनी वाचलंय, मला असं वाटतं एखाद्याला उठवलं तर उठून वाचायला पाहिजे. ओके, ठीक आहे. हा सिद्धांत बेटा.
कामी क्रोधी लालची, इनसें भक्ति न होय। भक्ति करै कोई सूरमा, जात कुलन सब खोय।